परमेश्वर साक्षात्कारी फळे. संशोधन दिनांक आठ आठ एकोणीसशे साठ पासून. दिव्यदृष्टी प्रगट होणे, दिव्य देवमय शरीर प्रगट होणे, या शरीराने स्वर्गात जाऊन परत येणे, स्वर्गादी सर्व देवलोक पाहणे, स्वर्गात आपले स्वतःचे स्थान मिळविणे, देहत्यागानंतर तेथे जाऊन अमर राहणे किंवा परमधाम मोक्ष मिळविणे. फळे. एक. सफरचंद रस पिणे, बी न खाणे. दोन. संत्रा रस पिणे, बी न खाणे. तीन. काकडी संपूर्ण खाणे. टीप: संतृप्त अवस्था प्राप्त झाल्यावरच स्वानुभव येतो. संशोधक पंडित चतुर्वेदी सायंटिस्ट श्रीवत्सवक्षा भगवंत परमहंस परिव्राजकाचार्य श्री काशी विश्वेश्वरानंद सरस्वती महाराज. पत्ता: स्वयंभू विश्वराजा श्रीअमृतमंथनेश्वर कल्किदत्त मंदिर, पाषाणवाडी, घोडनदी-शिरूरजि. पुणे, महाराष्ट्र. हरिओम दत्त.